नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज छान अशी रेसिपी दाखवणार आहे, एकदम सिंपल आहे पण चटपटीत चवीची अशी आहे. वांग बटाट्याची मिक्स भाजी दाखवणार आहे आणि ती सुद्धा कुकरमध्ये करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुकरमध्ये वांग बटाट्याची भाजी कशी होते, कशी झाली आहे ते सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. साहित्य काय काय घेतलं आहे ते सुद्धा सगळं मी दाखवणार आहे आणि करायची पद्धतसुद्धा कशी आहे ती सुद्धा दाखवणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. साहित्य बघा काय काय घेतलं आहे. इथं आता मी पाणी घेतलं आहे, यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं. त्यामध्ये वांग्याच्या फोडी करून टाकायच्या. 4 वांगी घेतलेत, एक मोठा बटाटा घेतला आहे, एक गड्डी लसूण घेतला आहे, 2 कांदे घेतलेत आणि हा एक तुकडा घेतला आहे खोबऱ्याचा, वाळलं खोबरं घेतलं आहे. आता पहिल्यांदा ही वांगी मी कट करून पाण्यामध्ये टाकणार आहे, कारण ना हे बाकीचं सगळं तयार होईपर्यंत वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये टाकायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. अगदी 1 चमचा अर्धा चमचा, आपल्याला जेवढं लागणार म्हणजे आपल्याला जेवढं टाकायचं तेवढं टाकायचं, जेणेकरून ती वांगी काळी पडत नाहीत. तर हे बघा, असं मी वांगी चिरून बघून पण ना असं टाकून घेते सगळं. आणि बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि बटाटासुद्धा थोड्याशा मोठ्या मोठ्या अशा फोडी करायच्या आहेत. वांगी मिठाच्या पाण्यामध्ये टाकले. आता बटाटा म्हणजे ही साल काढून घेते. हा पिलर मला खूप उपयोगी येतो. अशा पद्धतीचं जे काही करायचं असतं ना, साल वगैरे काढायचं, तर या पिलरचा मला खरंच खूप उपयोग होतो. नाहीतर चाकून काढायचं म्हटलं तर ते लवकर आपल्याला होत नाही पटपट आणि त्यामध्ये वेळ खाऊपणा जास्त होतो. तर बघा, मी तुमच्याबरोबर बोलत बोलत अगदी अर्धा मिनटाच्या आतमध्ये ना ह्या बटाट्याची साल सोलून झालेली पण आहे. आता ह्याच्या थोड्याशा मध्यम साईजच्या अशा फोडी करणार आहे. बटाटा बघायचा चांगला, आत किडका वगैरे सुद्धा असू शकतो बटाटा. तर हे बघा, अशा एवढ्या एवढ्या मी फोडी अशा केल्यात. आता ह्या वांग्यामध्येच टाकून द्यायच्या. बटाटा मी मोठा घेतला आहे, जर 2 घेतले तर ना ते जास्त होतील, त्यामुळं मी एकच घेतला आहे बटाटा, पण थोडासा मोठा घेतला आहे बटाटा. त्यामुळं हे चांगलं मस्त असं हे यामध्ये आता भिजत ठेवायचं आहे. ह्या बटाट्यामधला स्टार्च पण त्यामध्ये उतरेल आणि वांगी पण काळी पडणार नाही. आता हे झालं. कांदेसुद्धा ना मी बारीक असे चिरून घेणार आहे, चिरत बसणार नाही आहे. तर कांद्यासाठी माझ्याकडे जो चॉपर आहे तर त्या चॉपरनं मला छान बारीक चॉप करून मिळणार आहे, त्यामुळं त्याचा वापर करणार आहे. पटकन आपल्याला भाजी बनवायची आहे, आता जेवायचं टायमिंग होत आलं आहे, त्यामुळं फटाफट भाजी करायची आहे.
आता हे झाले माझं कांद्याचं साल काढून झाले. चाकून जर चिरत बसलं तर तेवढा बारीक तर येणारच नाही एकसारखा आणि वेळ पण लागेल बारीक चिरत बसायचं म्हटलं तर. त्यामुळं चॉपरचा उपयोग करून मस्त कांदा बारीक करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता इथं एक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा इथं हे दोन घेतलेत आल्याचे तुकडे, भरपूर घेतले कोथिंबीर, 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि हा एक तुकडा घेतलेला ना खोबरं, तर हे बारीक पातळ अशी काप करून घेतलेत. आता यामध्ये घालायचेत काही जिन्नस, थोडंसं मीठ घालायचं, हे थोडीशी हळद घातली आणि थोडंसं लाल तिखट घातलंय. आता हे आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. इथं मी हे कोरडं वाटण तयार करून घेतलं आहे आणि वांग्याच्या ज्या फोड्या आहेत त्यामध्ये थोडं थोडं हे वाटण मी भरणार आहे. अख्ख्या फोड्या असत्या तर भरपूर वाटण बसलं असतं आणि भरपूर मला साहित्यसुद्धा घ्यावं लागलं असतं. इथं मी थोडंसंच वाटण हे तयार केलं आहे जेणेकरून ह्या अर्ध्या अर्ध्या फोडे त्यामध्ये हे बसेल आणि त्यानंतर मग मी कुकरमध्ये या सगळ्याची फोडणी देणार आहे. कुकरमध्ये फोडणी दिल्यानंतर तुम्हाला वाटेल की जास्त गिर होईल वगैरे, तर असं काही होत नाही. एकच शिट्टी करणार आहे मी, त्यामुळं वांगा आणि बटाटा चांगला मऊसर असा शिजला जाणार आहे. सगळ्या ह्या फोडींना मी हे मसाला लावून घेतला आहे आणि आता फोडणीसाठी इथं एका गॅसवरती मी कुकरसुद्धा ठेवला आहे. थोडंसं जास्त तेल घालणार आहे जेणेकरून ना वांग बटाटा दोन भाज्या आहेत त्यामुळे थोडं जास्त लागणार आहे तेल. लाल मिरच्या घेतल्यात मी इथं, म्हणजे एक मिरची घेतली आणि त्याचे दोन तुकडे केलेत. हिंगाची फोडणी दिल्या आणि जिरे मोहरीचा तडका दिला, पण त्यावेळी व्हिडिओ म्हणजे चालू करायचंच राहून गेलं माझ्याकडनं. आणि आत्ता मी कांदा टाकला आहे, तर आता कांदा टाकल्यानंतर ना चांगला परतून घ्यायचा, त्याचा थोडासा कलर पण चेंज झाला पाहिजे, म्हणजे भाजला पाहिजे चांगला कांदा. तर आता हा सगळा कांदा मी यामध्ये टाकून घेते आणि मग बाकीचे सगळे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. कांदा परतत असतानाच इथे हे मिरचीचे जे तुकडे आहेत तर ते तुकडेसुद्धा टाकून घेतलेत मी आणि उरलेला मसाला आहे, वांगी भरून उरलेला मसाला घातला आहे, तर तोसुद्धा परतून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपले रेग्युलरचे जे काही मसाले असतील तर ते घालू शकतो आपण. कांदा भाजला आहे चांगला, आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायचं आहे आणि खूप जास्त स्पायसी अशी बनवत नाही रेसिपी, तर नॉर्मल अशी जी असते ना आपण रेग्युलर जेवणामधली तर तशी आहे ही भाजी, त्यामुळं खूप एक्स्ट्राचे मसाले नाही वापरणार. आता हा बटाटासुद्धा घातला आहे. बटाटा खूप वेळ झालं मी चिरून ठेवलेला, तरीसुद्धा बघा पांढरा शुभ्र आहे, कारण ना आपण पाण्यामध्ये ठेवलं तर ते छान राहतं. आता ही वांगी टाकून घेते, मसालासुद्धा थोडासा आहे ताटामध्ये तर तोसुद्धा घालते आणि त्यानंतर मग थोडंसं हलवणार आहे, परतून घ्यायचा अगदी एखाद दुसरा मिनिट आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आता इथं कुकरमध्ये मी गरम पाणी घालणार नाही, नॉर्मल असं गरम असणारं पाणी घालणार आहे.
तर हे सगळं <clears throat> झालंय मिक्स करून, मसाल्याचं पाणीसुद्धा ओतून घेतलं आहे. परत एकदा मिक्स करून घेणार आहे आणि आता अजून थोडंसं वरनं पाणी घालणार आहे, कारण भाताबरोबर खायला रस तरी लागतो, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घातलं आहे. बघते अजून जरी वाटलं तरी अजून थोडंसं पाणी घालते. परत एकदा मी मसाले सगळे मिक्स करून घेते आणि ही बघा भाजी आपली रेडी आहे शिजण्यासाठी. तर थोडासा ओव्हरव्ह्यू दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीनं फोडणी बसलेली आहे, मस्त अशी तरीदार थोडीशी भाजी ही होणार आहे आणि मिरच्या टाकलेत त्यामुळे ते अजून छान खुलून दिसत आहे. आता अजून मी थोडंसं एक अर्धी वाटी पाणी घातले. सगळ्यात शेवटी साखर आणि मीठ घालायचं, बॅलन्स करायचं आहे आपल्याला चवीचा. तर हे साखर मीठ घालून माझं झालेलं आहे आणि एकदा ढवळून घेते आणि कुकरला वरती जे आपलं टोपण आहे ते झाकते आणि एक शिट्टी काढून घेते. तर बघा अशा पद्धतीची ही वांगे बटाट्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. आणि फक्त मिडियम गॅसवरती ना एक शिट्टी काढून घेणार आहे. हे बघा एक शिट्टी झाल्यानंतर मी वांग्याचा कुकर बंद केला आहे आणि वांग बटाट्याची भाजी शिजली आहे ऑलरेडी. थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे माझी डिश कशी असणार आहे दुपारच्या जेवणाची ते. तर स्टे ट्यून कनेक्ट राहा आणि डिश शेवटपर्यंत पहा. फक्त मी वांगे बटाट्याची भाजी फक्त दाखवली आहे आणि आपलं रोजचं रेग्युलरचं जे असतं भात चपाती किंवा पोळी म्हणतो आपण, तर ते बघूया भाजी कशी झाली ते. आता कुकर होऊन पण बराच वेळ झाला. शिट्टी वाव, शपथ कसली भारी झाल्या. हे बघा मस्त दिसते का, सुवास तर असला जबरदस्त यायला लागलाय ना, मस्तच. आणि बघा वांगी कुठं अशी ना जास्त अशी गिलगिलीत शिजलेली नाही आहेत, व्यवस्थित आहेत अशी, अगदी फोडी आहेत मस्त अशा. बटाटासुद्धा असा मॅश पण झालेला नाही आणि छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. तर ही भाजी झाली तयार. आता मी ताट वाढून घेते. ताट वाढायला घ्यायचं आहे दह्याची वाटी. इथं मी सॅलड तयार करून ठेवलं आहे. आता वांग घ्यायचं आहे यामध्ये, वांग आणि बटाटा दोन्ही. हे बघा किती छान आहे ना सुरेख असं, अजिबात ना अशा फोडी फुटलेल्या नाही आहेत, मस्त आहे वांग बटाटा. हे बघा एक सुद्धा फोड नाही फुटलेली. छान. आणि आपल्या चपाती, भात पण घेणार आहे. इथं डाळ भात पण मी तयार ठेवलाय.
आणि काय तोंडी लावायला एखादं लोणचं. हे मालवणवरनं आणलेलं लोणचं आहे, गोड लोणचं. मस्त बघा, थाळी रेडी झालेली आहे. आजचं हे कुकरमध्ये शिजवले ना वांग बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. मी ताट केले, आता हे सुजितला देणार आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत. बराच वेळ गेला आहे माझा रेसिपी करण्यामध्ये. नक्की कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि येणारे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी आरामात पोचतील. चला भेटूया एका छानशा आणि मस्त अशा चमचमीत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.